नमस्कार सर्वांना. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द पाहिले होते. आज आपण पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपसाठी उपयुक्त ठरतील असे विरुद्धार्थी शब्द शिकणार आहोत. तर याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे, तर मराठी भाषेमध्ये अनेक शब्दांना जसे समानार्थी शब्द आहेत ना, त्याचप्रमाणे विरुद्धार्थ किंवा विरुद्धार्थाचे सुद्धा शब्द आहेत. उदाहरणार्थ चांगले वाईट, म्हणजे हे एकमेकांच्या विरुद्धार्थी म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध असणारे. सुख दुःख, वर्तन गैरवर्तन, दुष्काळ आणि सुकाळ हे विरुद्धार्थी शब्द आहेत. या ठिकाणी तुम्हाला उदाहरणार्थ दिलेले आहेत. तर चला तर आता आपण काय करूया, विरुद्धार्थी शब्दांची यादी पूर्णपणे वाचूयात आणि शब्द लक्षात ठेवूयात. अटक सुटका. अटक म्हणजे एखाद्याला पकडून ठेवणे आणि सुटका म्हणजे त्याची सोडवणूक करणे. जसं की पोलीस काय करतात, चोराला आधी अटक करतात आणि गुन्हा माफ झाल्यानंतर त्याची काय करतात, जेलमधून सुटका करतात. त्याचप्रमाणे अमृत विष, हे बघा अमृत आणि विष यातलाही फरक तुम्हाला समजला पाहिजे. हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. अलीकडे पलीकडे, अवघड सोपे. गणितातील काही उदाहरणे सोपे असतात तर काही अवघड असतात. अंधार उजेड, आकाश पाताळ, आठवणे विसरणे. परीक्षेच्या वेळेस मुलांना काही प्रश्नांची उत्तरे आठवतात तर काही प्रश्नांची उत्तरे हे विसरतात. तसंच आठवणे आणि विसरणे हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. आत बाहेर, आनंद दुःख. परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळाले की आपल्याला आनंद होतो आणि कमी मार्क मिळाले तर दुःख होतं. आरंभ शेवट, अखेर. आरंभ म्हणजे सुरुवात करणे. आळशी उद्योगी म्हणजे काही मुलांना खूपच आळस असतो कुठलाही काम करायचा आणि काही खूप धडपड करणारे असतात, सतत उद्योगी म्हणजे सतत कामामध्ये काय असतात त्यांनी व्यस्त असतात. अली इकडे तिकडे, उगवणे मावळणे. सूर्य सकाळी काय करतो, उगवतो आणि रात्री संध्याकाळच्या वेळेला मावळतो. उघड बंद, गुप्त, उच्च नीच, उलट सुलट, उपयोगी निरुपयोगी. म्हणजे जी वस्तू आपल्या उपयोगाची आहे त्याला उपयोगी म्हणतो आणि जी वस्तू आपल्या उपयोगाची नाही त्याला निरुपयोगी असं म्हणतो आपण. उष्ण थंड शीतल, उंच खोल, ऊन सावली. ऊन लागतं म्हणून आपण झाडाच्या सावलीला जाऊन बसतो. एक अनेक, ओढणे ढकलणे. लहान मुलं काय करतात, एकमेकांना ओढतात ढकलतात, त्याप्रमाणे. ओला कोरडा, सुका, कडक नरम, कडू गोड, काळा पांढरा, गोरा शुभ्र, खरे खोटे, खरेदी विक्री. आपण खरे बोलतो त्यावेळेस आपल्याला शाबासकी मिळते आणि खोटे बोलल्यानंतर आपल्याला शिक्षा मिळते. त्यामुळे नेहमी खरे बोलावे. खाली वर, खूप थोडे. आपल्याकडे भरपूर चॉकलेट असतील तर आपण म्हणतो माझ्याकडे खूप सारे चॉकलेट आहेत आणि दुसरा म्हणतो माझ्याकडे थोडेच चॉकलेट आहेत. गरीब श्रीमंत. गरीब म्हणजे ज्याच्याकडे पैसे कमी आहेत तो गरीब आणि ज्याच्याकडे जास्त आहेत तो म्हणजे श्रीमंत. गुरु शिष्य. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही शिष्य आहात आणि मी गुरु आहे. गोड कडू. साखर कशी लागते? गोड. आणि कारले चवीला कसं असतं? कडू. गोड आणि कडू. चढणे उतरणे. आपण पायऱ्या ज्यावेळेस चढतो त्याला चढणे आणि उतरतो त्यावेळेस उतरणे. चूक बरोबर. छोटा मोठा, छोटा भाऊ मोठा भाऊ. जड हलके. कापूस वजनानं हलका असतो आणि दगड जड. जन्म मरण किंवा मृत्यू. जमा खर्च. जमा म्हणजे आपण साठवून ठेवतो तो आणि आपण एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी आपला पैसा आपण खर्च करतो. जाणे येणे. डावा उजवा. तरुण म्हातारा. ताजे शिळे. गरम गरम जेवण बनवतो त्याला आपण ताजे जेवण म्हणतो आणि सकाळी जर तेच राहिले तर आपण त्याला शिळे म्हणतो. थंड गरम. थांबणे जाणे. दिवस रात्र. दूर जवळ. देश विदेश. धीट भित्रा. काही मुलं अंधाराला खूपच घाबरतात, त्यांना भित्रा म्हणायचं आणि जे घाबरत नाही त्यांना धीट म्हणायचं. नफा तोटा. आता एखाद्या व्यवहारामध्ये आपल्याला कधी नफा होतो, नफा म्हणजे आपला फायदा असतो आणि तोटा म्हणजे आपलं नुकसान. नवी जुने. आपला गणवेश आपण आणतो त्यावेळेस तो नवीन असतो आणि काही दिवसांना तो जुना होतो. पक्का कच्चा. चपाती भाजण्याच्या अगोदर कशी असते? कच्ची, आणि त्याला भाजल्यानंतर ती पक्की होते. पहिला शेवटचा. रांगेमध्ये काही मुलं म्हणजे जो मुलगा सुरुवातीला उभा राहतो त्याला पहिला म्हणतो आणि जो लास्टला असतो तो म्हणजे शेवटचा. पाप पुण्य. प्रश्न उत्तर. फिकट गडद. भर भराभर हळूहळू म्हणजे भरभर चालणे आणि हळूहळू चालणे. शाळेला उशीर होताना आपण भरभर भरभर चालत जातो.
मऊ, कठीण, खरबरीत. मागे, पुढे, समोर. मित्र, शत्रू. आपल्याला काही मित्र असतात तर काही शत्रूही असतात. मित्र हे आपल्या आनंदामध्ये सहभागी होतात, आपल्याला सुखदुःखामध्ये साथ देतात, तर शत्रू हे आपल्याला नेहमी त्रासच देतात. लवकर, उशिरा. आपण शाळेला जायचं असेल, ज्या दिवशी आपली शाळा असते त्या दिवशी आपल्याला लवकर उठायला पाहिजे. उशीर झाला तर शाळेला उशीरच होईल ना, पनिशमेंट मिळते नंतर शाळेत गेल्यानंतर. लहान, मोठा. वर, वधू. वर म्हणजे मुलगा, नवरदेव आपण म्हणतो. वधू म्हणजे नवरी. सरळ, वाकडा. काही रस्ते सरळ असतात तर काही जरा वाकडे वाकडे असतात. सांडणे, भरणे. लहान मुलं सतत काही ना काही सांडण्यात बिझी, सांडण्यामध्ये गुंतलेले असतात, तर आई काय करते, ते भरून ठेवते. सुरुवात, शेवट. सैल, घट्ट. सोपे, कठीण. स्वस्त, महाग. काही वस्तू बाजारातल्या स्वस्त असतात तर काही खूपच महाग असतात, ज्याच्यासाठी आपल्याला खूप सारे पैसे द्यावे लागतात. हसणे, रडणे. आई रागवले की मुलं रडतात आणि त्यांच्या मनासारखी गोष्ट घडली की हसतात. हार, जीत. हारणे आणि जिंकणे. तर मुलांनो, हे होते काही विरुद्धार्थी शब्द. तर लक्षपूर्वक व्हिडिओ सतत सतत पहा आणि शब्द लक्षात ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये प्रश्नाचे उत्तरं शोधताना सोपे जाईल. Thank you.